जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असणार आहे आपल्या थर्टी फर्स्टच्या पार्टीचा.
तर आता बघा, पार्टीसाठी ना चिकन घ्यायला आलोय आणि चार किलो बोनलेस घेतलाय आपण. तर त्याची कटिंग चालू आहे आणि आपल्या डोंगरी मार्केटला आलोय. दोनशे ऐंशी रुपये किलो नाही. बघा, इकडं आपल्यासोबत आबी पण आलाय. आबी, हाय तर कर यार, बाय. तर आपला चार किलो बोनलेस घेतलाय आणि बिर्याणीचं आता आपल्याला बघायचं आहे. बिर्याणी आपण ते रात्री बघू. तर तुम्हाला तर माहिती आहे आता आपलं काय प्लॅन झालेलं ते आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं, त्याच्याप्रमाणे आता करू. लसूण पेस्ट घेतले, चिकन पण आपण धुवून घेतलेला आणि दोन टोप चिकन आहे दोन दोन किलोचे, चार किलो चिकन आणलेलं आपण. तर मागच्या टायमाला पण तुम्ही हे बघितलेलं आपण काय काय कोणते कोणते मसाले घेतलेले ते. आणि आता दही घेतलाय, आता लाल मसाला, त्यानंतरला हळद. तिखट नाही होणार ना जास्त, रेडी आहे, खाणार नाहीत. इथे हळद घेतले, हळद नंतरला गरम मसाला आणि नंतर चिकन मसाला त्याच्यात ऍड करायचा.
आता मीठ.
एव्हरेस्टचा चिकन मसाला तो ऍड करूया आता आणि नंतर चवीनुसार मीठ.
मस्त लुसलुसीत बोन बोनलेस.
मग बोनलेस आहे पूर्ण.
तर हा बघा मित्रांनो, आपला चिकन बोनलेस मॅरिनेट करून झालेला आहे.
तर बघा इकडे पण आता आपली किचन बनवत आहेत इकडे किचन. आता तर आपण खाली चिकन मॅरिनेट करून आलो
पावलांवर डागा नाही पडले ना ती पण पाहिजे.
आणि इकडे चूल बनवले, कौल चिकन बनवायचं आहे. आणि बघा इकडे अभि भाऊ, ध्रुव, ना ना तो छोटा आहे रे हा.
सोड
सोड
आणि इकडे हवा पास होऊ नये त्याच्यासाठी तो पत्रा हे केलाय.
सोड बघू.
पण लाव का तरी का
इथे दगड ठेवा. हा वाला ग्रीप घेतोय, तो नाही ग्रीप.
दगड घे आगे वीट नको लावा.
तर आता इथे आपली चूल पेटलेली आहे. आता मुंबईत आपण चूल पेटवली आहे. कौल चिकन हा आपण मुंबईत बनवतोय. तर सगळ्यांना आतुरता आहे. इथं बघा सगळे एकदम उत्साहित आहे. हे बघ सगळे वाट बघतायत कौल चिकन बनायची. इथं आग आता बघा चूल पेटलेली आहे, चांगला पेट घेतलाय.
कुठं कुठं बघू. फुल फायर आहे.
आणि बडा चाटे.
मला ह्याला हात लावूसा नाही वाटत. दादा हात धुतलेस काय? हा मग ठीक आहे. नाही तर असं पण ते काय हिट मध्ये काय राहणार नाही तरी पण.
अरे हिट मध्ये सगळा मरतील त्यात काय.
थांब थांब दोन राहू दे पाहिजे.
तिथे टाक, तिथे त्याच्या बाजूला, त्याच्या बाजूला, त्या तिथे तिथे तिथं.
आपण तरी लई स्वच्छता पाळतो.
हा बघ तेल वाढला, तेल वाढला.
त्या हॉटेलच्या पाठच्या भागाला जाऊन बघशील ना, जिथे खातो आपण ते खाणार पण नाही मग.
हा, नाही खाणार. चिपकला की काय? नाही नाही. हा हा हा, बनतोय हा बनतोय. आ उद्यापर्यंत भेटेल हा.
उद्या उद्या येतो काय उद्या येतो.
बाबू बाबू कुठे? बाबू उद्या घरी जाशील चालेल ना?
हा चालेल.
चालेल की नाही?
उद्या कॉलेज आहे.
आपल्याकडे रूमला आहे राहायला, टेन्शन नको घेऊ. हा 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 दादा तेल तर टाक इकडे.
सफेद अरे चटका भेटतोय.
दे मी टाकतो. आंघोळ घाला.
अरे गवस ए आली आली.
हे तर खोल खोल ताट ताट खोल.
नाही स्नॅप टाकला आता.
हे स्नॅप नको टाकू यार, मला आवडत नाही स्नॅप बी असे चाले करू नका.
चालेल.
हा आमचा पर्सनल शेफ. हा पण हा पण शुभम ब्लॉगर ब्लॉगर.
आणि आम्ही बेलापूरवरनं मागवलेला एक हा बघ.
कोण? खूप.
हा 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 हसा रे सगळ्यांनी, जोक मारला. ए अरे बोलतो एवढे टाकू नका यार,
होईल थांब, फटाफट होईल ते.
काय देवा
अरे देवा ते
काढायला जमत नाही ना.
होणार भाऊ, ते मध्ये एकदम हे होत.
देवा नको फालतूगिरी करू रे.
अरे काढायला नाही जमत आहे तेव्हा.
फालतूगिरी काय?
आम्हाला चटका भेटतोय हातांना, तुला आकडे टाकत जातो एवढी.
अरे ते बंद होत भाऊ, माहितीये ना अचानक.
कमी कमी टाक, कमी कमी टाक. अरे बाबा चटका बघ किती लागतोय. देवा खरं नाही, खरं बोलतो, खोटं नाही बोलत.
मॅन फ्रॉम बेलापूर, बदलापूर बोलणार होते.
देवा खरोखर लय चटका लागतो.
मॅन फ्रॉम बेलापूर डबल काम करायला आला इथे.
बद बदलापूरवाला आला नाही,
बदलापूर वाला येणार होता.
अरे हा बदलापूर वाला पण आहे ना.
आईच्या गावात
देवा लय फट्टे चटका लागतो, एवढी नको वाढू आग यार.
बदलापूरच्याच रूम मध्ये होणार होता.
अच्छा.
आपला पेपर जळला ना खाली येईल सगळं, म्हणून तर बोललो नको टाकू.
जायलाच लागलाय तो.
भुजा उभा नाही शकत त्याला.
ए भाई,
You want taste?
नाही, मी नंतरच काय, मंगळवार आहे काय,
तेलकट झाला ना हे तेल आता टाक
आम्ही आम्ही अरे
वाजले.
नाही, सॉरी माझंच आहे.
आम्ही त्या फ्लो फ्लो मध्ये खाऊन टेस्ट करून पण बघितला आणि नंतर आठवलं मंगळवार आहे.
चांगलंय.
मंगळवार आहे, सगळ्यांना माहितीये मंगळवार चालू आज आहे.
माझा काय नाही. मी असा
फ्लॅश बंद होत आहे ते
ए ती कौल
ए मी
फ्लॅश लावा ना.
कौल धुवून तरी घेतलेली काय?
ए
घासलेली घासलेली.
तुला तुझ्या भावावर विश्वास आहे?
हा.
मला वाटत नाही.
पाय आहे.
आहे ना, मग ठीक आहे.
कोणाचा पाय काय लागला मला?
हा बघ, आम- आम्ही वार बीर मी काय पाळत नाही बाबा.
बात तो सही है.
कारण काय मग आज खाशील बाराच्या नंतर, म्हणजे आज
परत खाणारच आहेस ना.
ए देवा, ह्याच्यातलं एक काम कर, एक काहीतरी आण ना.
नाही खाशील बाराच्या नंतर तर खाशीलच ना. जीव तर कोंबडीचाच जातोय.
अरे दादाला दे त्याच्यातलं काढून.
मी कुठं आणू मी कुठं आणू
ए
हा दादा, काय वाटतं तुला दादा?
बेलापूरला ना.
बाबूला सांग, बाबू खाली बसलाय.
आता खाल्लं काय बाराच्या नंतर खाल्लं काय, जीव तर कोंबडीचाच गेलाय ना. बरोबर आहे. या देवाच्या ना,
देवा काय काय
देवा तुला ना
गरम आपण आता यात टाकू डायरेक्ट.
थोडस पेपर ने
ह्याच्यावरच ठेव ना, ह्याच्यावरच ठेव, ह्याच्यावर ठेव ना.
अरे बाबा हे पुस. ते पेपर घाण आहेत राणी, एवढं नाही काय होणार.
खाल्ली
शुभम दा,
ते उबाळलेले आम्ही खातो बस.
ए शुभम दा, तेल दे इथं.
काय काय
तेल नंतर टाक काढल्यावर.
काय इथे तर टाकायचे
ते काढल्यावर
आ तर आपल्याला तीन तीन शेप, एक
हल्लू टाक, हल्लू टाक,
बस बस. ए
तिकडे दोन आणि हा इथं मध्ये बसलाय तो तीन.
इथे ठेव, मी त्याला पसरव तिकडून येतो.
मज्जा येते ना.
ए इथून दोर येतोय.
इकडे पण येतोय. हा बघ केवढा. हे दादा दा तू आता कर.
तर आता कौल चिकन म्हणून कंप्लीट झाले बघा. इकडे पार्टी आपली आपण चूल बनवलेली ती म्हणजे आत्तापुरती विझवल्यानंतर येऊन ती पूर्ण क्लिअर करायची आहे. ह्या टोपात आहे ना आपण कौल चिकन जो की बनवलेला तो इथे पॅक करून आपण ठेवलेला आहे. त्यानंतरला इकडे बिर्याणी आणले कंटेनर आपण दर टायमाला आणतो ते पंचवीस कंटेनर आहेत. ह्याच्यामध्ये एकवीस आहेत, ह्याच्यामध्ये या पिशवीत चार आहेत आणि इकडे स्प्राईट आणि थम्सअप. बाकी आपण काय वेगळी पार्टी करत नाही, ही आपली थर्टी फर्स्टची पार्टी. आणि आता आपल्याला जायचं आहे राणीच्या मम्मीचा बड्डे आहे, म्हणजे एक जानेवारीला असतो, म्हणजे बुधवारी. तर आता दहा मिनटं बाकी आहेत. आधी आपण केक कापायचे, केक कापून झालं का मग इकडे आपली पार्टी करायची. तर आता आपण जाऊया केक कापून केक कापायचा, राणीच्या मम्मीचा बड्डे आहे, तिकडे जाऊया डायरेक्ट. आता आम्ही बड्डेसाठी जमलो आणि काकी पण आलेत, फक्त केक कापायचा बाकी आहे. बघा गोलू पण आलाय.
पकडे ह्याच्यात काढायचं. हा वा, सॉरी, इकडे या पाठी या.
डायरेक्ट केकवर हात मार.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काकी, happy birthday to you, happy new year.
चला आता मित्रांनो आपण जाऊ आता पार्टीला. हे नांडा हा दिसतच नाही याच्यामध्ये. उघड जरा, उघड. लाईट लाव, लाईट लाव. दिसतं काय? आ ले पब्लिक पब्लिक.
माझ्या पात्र्याचं
ए चल आपली गँग बोलव, चल लवकर लवकर
चला
येऊ दे.
काय यार, एक वाजता
इथं पब्लिक बसलेली आहे आपली खायला. इथं सगळं बिर्याणी.
त्या आईस्क्रीमच्या दुकानावर गर्दी बघा किती गेले. हे बघा हे बघा, आता तुम्हाला क्लिअर दिसत असेल. <laughs> चाप रे देवा.
भाऊला विचार करतोय भाई, शंभर दीडशे वाली घेतो. भाऊ भाऊदा भाऊदा.